ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आज आपण hartalika व्रताची संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याचबरोबर पूजेसाठी लागणारं संपूर्ण साहित्य आणि सोप्या पद्धतीने puja कशी करता येईल हेही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन आला असाल तर चॅनेल जरूर सबस्क्राईब करा. तर लगेच आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षाच्या तृतीयेला हरतालिकेचे व्रत केले जाते. यंदा hartalika शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी आहे. hartalika व्रत हे कोणतीही स्त्री करू शकते. जिचं लग्न झाले ती आणि जिचं लग्न झाले नाही तीही व्रत करू शकते. parvati मातेने हे व्रत केलं होतं महादेव पती म्हणून मिळावे यासाठी. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला hartalika असे म्हणतात. पौराणिक मान्यतेनुसार parvati ची कठोर तपश्चर्या पाहून भगवान shankar खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी parvati ला दर्शन दिले. तेव्हा भगवान शंकरांनी त्यांना पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून जगभरातील अविवाहित मुली आणि विवाहित स्त्रिया या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अविवाहित मुली इच्छित वर मिळावा यासाठी हरतालिकेचे व्रत करतात. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता parvati यांची मनोभावे puja केली की विवाहित स्त्रियाला त्याचे अखंड सौभाग्य प्राप्त होते व अविवाहित मुलींना त्याच्या मनासारखा जोडीदार प्राप्त होतो, यासाठी हे व्रत करतात. या व्रताची देवता भगवान शिव आणि माता parvati आहेत. त्यामुळे hartalika व्रत हे सगळ्यात श्रेष्ठ मानलं जातं. आता मी तुम्हाला हरतालिकेच्या पूजेसाठी लागणारं साहित्यही सांगते. त्यामध्ये ही puja करण्यासाठी सर्वात महत्त्वाचे असते ती म्हणजे वाळू. तर महादेव बनवण्यासाठी आपल्याला वाळू घ्यायची आहे आणि ती आधी स्वच्छ धुवून घ्यावी आणि त्याची पिंड बनवायची आहे किंवा तुम्ही हरतालिकेची मूर्ती असेल तरी ती घेऊ शकता. त्यानंतर पंचामृत, स्वच्छ पाणी, अष्टगंध, चंदन, कापूर, महादेवाला लावण्यासाठी भस्म घ्यायचा. त्यानंतर अक्षदा, हळद कुंकू, विड्याचं साहित्य. त्या विड्याच्या साहित्यामध्ये खारी, 2 खारी घ्यायच्या आहेत, खोबऱ्याचे 2 तुकडे, बदाम 2, हळकुंड 2 सुपाऱ्या. त्यानंतर parvati मातेसाठी सौभाग्य अलंकारही घ्यायचा आहे. त्यानंतर अगरबत्ती, धूप, निरंजन, वस्त्रमाळ, पांढरी वस्त्रमाळ महादेवासाठी घ्यावी आणि हळद कुंकू लावलेली माळ सखी parvatiसाठी आणि गणपतीसाठी वापरायची आहे. त्यानंतर घंटा, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य आणि गणेशाची मूर्ती आणि जानवंही घ्यायचं आहे. त्यानंतर पत्री घ्यायची आहे. पत्रीमध्ये फळ, झाड, फुलं याच्या पत्री असाव्यात. त्यामध्ये आघाडा, हराळी, हराळी म्हणजे दुर्वा, गणपतीसाठी दुर्वा, जास्वंदीची लाल फुलं, त्याचबरोबर तुम्हाला धोत्र्याचं फूल आणि फळ मिळालं तर तेही घ्यायचं आहे. आणि नैवेद्यासाठी तुम्हाला जमतील तशी फळं पण घ्यायची आहेत. त्यानंतर 2 समई घ्यायच्या आहेत. तर या दिवशी घरातील स्त्रियांनी लवकर उठावे. सकाळी घरातील स्वच्छ साफसफाई करावी. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करून रोजची देवपूजा करून ही पूजा करू शकतो. या दिवशी आपण अविवाहित मुली आणि विवाहित स्त्रिया यांनी दिवसभर उपवास धरून हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडावा. तर ही पूजा ज्या ठिकाणी मांडणार आहे त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यावी आणि त्या ठिकाणी चौरंग किंवा पाट मांडावा. त्याभोवती सुंदर अशी रांगोळी काढावी आणि त्यानंतर सर्वात आधी वाळूचा महादेव बनवून घ्यावा. बऱ्याच जणांना वाटते की आपल्या घरात महादेवाची पिंड आहे, मग ही पिंड बनवावीच लागते का? तर हो, या दिवशी वाळूची पिंड बनवून त्याची पूजा करण्यालाच महत्त्व आहे. ही हरतालिकेची पूजा शक्यतो सकाळच्या वेळेमध्येच करावी. त्यानंतर सर्वात प्रथम दिवा लावून पूजेला सुरुवात करायची आहे. दिवा लावताना दिव्याच्या खाली थोड्या अक्षदा टाकाव्यात आणि त्यावरती दिवा ठेवावा. त्यानंतर हळद कुंकू लावून दिव्याची पूजा करावी. त्यानंतर कोणतीही पूजा करण्याआधी सर्वात प्रथम आपण पूजा करतो ती म्हणजे गणपती बाप्पाची. तर सर्वात आधी गणपती बाप्पाला शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. त्यानंतर पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्यानंतर एक मंत्र हे बोलायचं ते मी तुम्हाला सांगते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं बोलायचं आहे. त्यानंतर पळीभर पाणी घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू आणि फुलाच्या पाकळ्या टाकून गणपतीला स्नान घालायचं आहे. त्यानंतर श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, ओम गणपती नमः यापैकी तुम्ही कोणत्याही मंत्राचा जप तुम्ही करू शकता. आता यानंतर गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. चौरंगावरती थोड्या अक्षदा ठेवून त्यावर गणपतीची मूर्ती ठेवायची आहे. गणपतीलाही चंदन, अष्टगंध लावावे, हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि जी हळद कुंकू लावलेली रंगीत वस्त्रमाळ व्हायची आहे. त्यानंतर दुर्वा आणि आगाडा जानवं घालायचं आहे, फुल व्हायचं आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपतीला दाखवायचा आहे. त्यानंतर धूप दीप ओवाळून गणपती बाप्पाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर विड्याची 4 पाने घ्यायची आहेत. त्यामध्ये 2 विडे ठेवायचे आहेत, एक गणपतीसाठी आणि एक महादेव parvati साठी विडा ठेवायचा आहे. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही विडे ठेवू शकता. एकावर एक, 2 पाने असे विडे ठेवावे.
त्यावरती खोबरं, सुपारी, खारीक, बदाम, एक नाणं आणि हळकुंड असं ठेवायचं. हे सगळं विड्यावरती ठेवायचं आहे. त्यानंतर चौरंगावरती थोड्या अक्षदा ठेवून त्यावरती सखी आणि parvati ची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर सर्वात प्रथम त्यांना हळद कुंकू लावावं, अक्षदा व्हायच्या, दोघींनाही वस्त्रमाळ घालायचं आहे. फुलं किंवा गजरा असेल तर तोही तुम्ही घालू शकता. ही पूजा माता parvati ने तिच्या सखींसोबत केली होती, त्यामुळे आपण या पूजेमध्ये तिच्या सखींचीही पूजा केली जाते. गजरा फुल वाहिल्यानंतर आघाडा दुर्वा व्हायचे आहे. त्यानंतर सौभाग्याचं वाण parvati मातेला अर्पण करायचं आहे. त्यानंतर महादेवाला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक हा पाण्याचा आणि पंचामृताचा घालायचा आहे. त्यावर महादेवांना भस्म लावायचा आहे. अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर पांढरे वस्त्रमाळ घालायचे आहे. धोत्र्याचं फूल, बेल पत्र घ्यायचं आहे. धोत्र्याचं फळ ठेवायचं आहे. त्यानंतर ज्या पत्री आहेत त्या महादेवाच्या पिंडीवर व्हायच्या आहे. या पत्रीवरती देखील हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. त्याच्यानंतर विड्याची देखील हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे आणि सर्वात शेवटी नैवेद्य दाखवायचा आहे. यामध्ये तुम्ही कोणतीही 5 फळं घेऊ शकता. नैवेद्यामध्ये कोणतीही 5 फळं घ्यायची आहेत आणि अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी नमस्कार करायचा. तर या अशा प्रकारे ही हरतालिकेची पूजा आहे. तुम्हाला माझी ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. ओम नमः शिवाय. धन्यवाद.